श्री प्रभू रामचंद्रांच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या नाशिक भूमीमध्ये पुढील वर्षी कुंभमेळा भरत आहे आणि या कुंभमेळ्यासाठी शासनातर्फे मोठ्या प्रमाणात निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. परंतु नाशिक शहरात अजूनही अनेक समस्या आहेत. कॉलनी अंतर्गत जे रस्ते आहेत नाशिक शहरातील, त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणे खड्डे पडलेले आहे. साधुग्रामसाठी जागा आरक्षण करण्यात आलेले आहे. या ठिकाणी असलेले सतराशे वृक्ष तोडण्याच्या तयारीत सध्या नाशिक महानगरपालिका आहे. या विरुद्ध नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. नाशिक शहरात असलेल्या समस्याबाबत ॲड सुरेश आव्हाड सर यांनी नाशिक आयुक्तांना निवेदन दिले.
काय विषय होता, वेळोवेळी इथे यावं लागतं आपल्याला.
येऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या काळामध्ये आपण जर बघणार असतो तर मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होणार आहे आणि हा निधी अवास्तविक केवळ जिथे घाट ऑलरेडी तयार झालेले आहेत त्या घाटांचीच दुरुस्ती करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च होतो आहे. खरं बघायला गेलं तर आपण आता काल नुकतीच आपण बातमी वाचली असेल की तपोवनामध्ये सुमारे सतराशे झाडांची कत्तल होणार आहे. आमची मागणी ती राहिलेली आहे की ह्या झाडांची कत्तल थांबवण्यात यावी. आज ऐतिहासिक अशी ही तपोभूमी आहे जिथे आज प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये जर अशा पद्धतीने जर वन वाढवायचे सोडून उलटे ते तपोवन जे आहेत ते एक रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून डिक्लेअर करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. त्याच पद्धतीने कुसुमाग्रजसारखं जे आज उद्यान आहे मोरेमळा येथे, त्या उद्याना तोडून त्या जागी नव्याने काहीतरी एस टी पी प्लॅन म्हणजेच मलनिसारण केंद्र स्थापन होत आहे, जिथे आज नाशिकचं वैभव म्हणजे क जे कवी कुसुमाग्रज होते, ज्यांच्या नावाने मोठमोठ्या कवितांचे शिलालेख जिथे आहेत, जिथे मोठमोठे साहित्यिक येतात, तिथं अभ्यास करतात, त्या कविता वाचतात, तिथं ते नामशेष होण्याची शक्यता आहे. तिथले काही झाडं तोडण्यात येणार आहेत, ते झाडं देखील तोडण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे. आणि दुसरा आमचा महत्त्वाचा विषय आहे की जे आज रामकृष्ण नगर किंवा जो आमचा मानकर माळा आहे, प्रभाग सहामधील महादेव बाग असेल, महादेव कॉलनी असेल, या भागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यांची वानवा आहेत. या भागामध्ये रस्ते देखील नाहीत आणि हे रस्ते करण्यासाठी आमची बर प्रत्येक वेळेस मागणी राहिलेली आहे. परंतु आपण जर बघितलं असेल तर महानगरपालिकेचा निधी मात्र नाशिक महानगरपालिकेचा निधीसाठी आज काही आमदार लोक अनेक ठिकाणी जाऊन भूमिपूजन करतायत. What is this? हा जर आमदार निधीतून काही असेल, निधी असेल तर तो त्यांनी जरूर त्याचा भूमिपूजन करावं. मात्र केवळ काही दोन चार जणांना हाताशी धरून किंवा जे त्यांचे बी जे पीचे आजी माजी नगरसेवक असतील यांना हाताशी धरून काही भागामध्ये भूमिपूजन सोहळा होतोय. नाशिक महानगरपालिकेच्या ज्या खऱ्या रस्त्यांना गरज आहे, अनेक दिवसांची आमची मागणी आहे, त्या रस्त्यांकडे वारंवार डोळेझाक केली जाते, ते रस्ते पहिले व्हावे अशी आमची मागणी आहे. तुम्ही जरूर उद्घाटन करा, परंतु जे लोकांची गरज आहे, जे रस्ते गरजेचे आहेत ते रस्ते पहिले झाले पाहिजे. ज्यामध्ये आम्ही बघितलं असेल श्रीकृष्ण नगर असेल, महादेव कॉलनी असेल, म्हाडा कॉलनी असेल किंवा तिथं असणारे अनेक ठिकाणचा भाग असेल ज्यामध्ये गाडगेमाळा असेल, अशा भागामध्ये पहिले रस्ते व्हावे आणि मग इतर इतर यांनी जाऊन कुठेतरी त्यांनी त्या याचं उद्घाटन करावं, परंतु याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. नाशिक महानगरपालिकेकडे आमची मागणी आहे की त्यांनी त्यांचा जो निधी आहे, आता प्रशासक आहे तिथं कोणालाही न बोलावता त्यांनी त्यांचं काम सुरू करण्यात यावं. त्याच पद्धतीने जर ह्या झाडांची कत्तली जर मोठ्या प्रमाणात होत राहिल्या तर आज नाशिकमधून वन ना नाहीशी होतील आणि कॉन्क्रीटची जंगलं उभी राहतील, याचा आम्ही निषेध नोंदवतो आहे. दुसरा असा विषय आहे की मोरेमाळसारख्या ठिकाणी आज बिबट्याचं सावट आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तिथे बिबट्या बघितले गेले. काल तिथे काही बिबटे पकडण्यात आले. त्याच्या अवतीभोवती खूप मोठ्या प्रमाणात गवत वाढलेलं आहे, झाडी वाढलेली आहे, ती गवत झाडी तोडण्यात यावी. नाशिक महानगरपालिकेकडे येणारा कुंभमेळ्याचा निधी हा शाश्वत पाणी पुरवठा नाशिककरांना दोन वेळेस मुबलक पाणी पुरवठा कसा करता येईल, नाशिक शहरातील खड्डे कसे बुजवता येईल याकडे लक्ष घालून त्यांनी, कारण ह्या खड्डेमय रस्त्यांमुळे अनेक ठिकाणी अपघात झालेले आहेत आणि अपघातामध्ये अनेक जणांचा जीव गेलेला आहे. तर हे रस्ते लवकरात लवकर दुरुस्त व्हावे आणि शाश्वत पाणी पुरवठा लोकांना व्हावा, दोन वेळेस मुबलक पाणी पुरवठा व्हावा, तोपर्यंत लोकांकडनं पाणीपट्टी आकारण्यात येऊ नये अशी आमची मागणी आहे. त्या घरपट्टी आकारण्यात येऊ नये अशी देखील आमची मागणी आहे. प्रभाग क्रमांक सहाकडे विशेषतः त्यांनी लक्ष द्यावं. या पद्धतीच्या मागणीसाठी आज आम्ही येथे उपस्थित झालेलो आहोत. गणेशवाडी येथील अमरधाममध्ये देखील आपण जर बघितलं असेल तर ते आज शेवटची घटका मोजतंय. ते अमरधामची दुरावस्था झालेली आहे. त्या अमरधामचे काम हाती घेण्यात यावं, अशा शाश्वत कामांसाठी हा खर्च व्हावा ही आमची मागणी असणार आहे.
आज तुम्ही काही निवेदन वगैरे दिलं?
हो, आज आम्ही निवेदन देण्यासाठी येथे आलेलो येथे आलेलो आहोत आणि जर आमच्या निवेदनाचा विचार झाला नाही तर यापुढे मोठ्या प्रमाणात जन आंदोलन देखील आम्ही छेडणार आहोत.